मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खेड भरणे नाका इथे जगबुडी नदीच्या पुलावरून एक किया कार सुमारे शंभर ते दीडशे फूट खोल कोसळल्याची माहिती समोर येते. या भीषण अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य दोघे हे अत्यंत गंभीररित्या जखमी झाले. सोमवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबई इथून देवरुख इथे अंत्यविधीसाठी जात असताना चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने हा अपघात झाला अशी माहिती सध्या समोर येते. ही किया कार नालासोपारा परिसरात राहणारे पराडकर कुटुंबीय तर मीरा भाईंदर इथे राहणारे मोरे कुटुंबीय यांना घेऊन देवरुखच्या दिशेने निघाली होती. दोन्ही कुटुंब मुंबई मीरा रोड भाईंदर इथून रविवारी रात्री साडे अकराच्या सुमारास गावी देवरुखला जाण्यासाठी निघाले होते असं कळतंय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका इथे आल्यावर जगबुडी नदीवर असलेल्या मोठ्या पुलावरून ही कार खाली कोसळली. रात्रीच्या अंधारात झालेल्या या भीषण अपघातामध्ये मेधा परमेश पराडकर, सौरभ परमेश पराडकर, मिताली विवेक मोरे, निहार विवेक मोरे आणि श्रेयस राजेंद्र सावंत यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं कळतं. यापैकी मिताली विवेक मोरे यांच्या वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी ही दोन कुटुंब देवरुखच्या दिशेने निघाली होती असंही कळतं. तर मिताली यांच्याबरोबर असणारे विवेक मोरे हे सध्या गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर येते.